मित्रांनो, Educational News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की डी एड बी एड धारकांना रोजगार देण्यासाठी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला शासन निर्णय निर्गमित करण्यात आले होते. यामध्ये नियुक्तीसाठी सर्वसाधारण तरतुदी देण्यात आली होती. शासन निर्णयाची अंमलबजावणी राज्यात सुरू झाली असून जाहिराती तसेच भरतीची कार्यवाहीला सुरुवात झाली आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहूया दहा आणि दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये कंत्राटी तत्वावर नियुक्तीसाठी नव्याने शिक्षण आयुक्तालयद्वारा सूचनापत्र जारी करण्यात आलेले आहे. या सूचनापत्रामध्ये नवीन अतिरिक्त सूचना कोणत्या याबाबत सविस्तर जाणून घेऊया. आपण या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करावे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करावे. राज्यात दहा वा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करावयाची तरतूद करण्यात आली होती. पण यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्वच शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. तसेच राज्यात डी एड व बी एड अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करणे उचित नसल्याने दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या नवीन शासन निर्णयानुसार आता अशा ठिकाणी डी एड व बी एड अर्हताधारकांना संधी देण्यात येत आहे. सबब शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. तसेच डी एड व बी एड अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांना शिक्षकीय पदावर काम करण्याची संधी प्राप्त होईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये डी एड बी एड अर्हताधारक पात्र उमेदवारांना तेवीस सर्वसाधारण तरतुदीसह कंत्राटी तत्वावर करार पद्धतीने नियुक्ती देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात संबंधित माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागवून नियुक्ती आदेश देण्याचे अधिकार देण्यात आले आहे. तसेच सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकतेनुसार माननीय आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात असे या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. सबब महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालयमार्फत सूचनापत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला स्क्रीनवर आपणास हे पत्र दिसत आहे. हे पत्र माननीय आयुक्त महानगरपालिका सर्व, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व, मुख्याधिकारी नगरपालिका नगर परिषद सर्व यांच्या नावाने निर्गमित करण्यात आलेले आहे. पत्राचे विषय आहे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी आवश्यक सूचना निर्गमित करण्याबाबत. सदर पत्रामध्ये शासन निर्णय दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस आणि सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक पाच दहा दोन हजार चोवीसचे संदर्भ देण्यात आलेले आहे आणि उपरोक्त संदर्भधीन शासन निर्णयाचे अवलोकन करण्याबाबत सुचविले आहे. संदर्भीय शासन निर्णयान्वये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थाच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयामध्ये अटी व शर्ती नमूद करण्यात आल्या आहेत. तथापि उमेदवारांची निवड प्रक्रिया करण्याची निवडीचे निकष कोणते विचारात घ्यावेत याबाबत क्षेत्रीय कार्यालयाकडून विचारणा होत आहे. सदर शासन निर्णयातील अनुक्रमांक अकरावर नमूद केल्यानुसार सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकतेनुसार माननीय आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात अशी तरतूद आहे. यास्तव शासन निर्णय दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीसमधील अटी व शर्ती तसेच प्रचलित तरतुदीसह उमेदवारांची निवड करण्यासाठी शासन निर्णयातील तरतुदीशिवाय खालीलप्रमाणे अधिकच्या सूचना देणे आवश्यक आहे. सदरची नियुक्ती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळातील दोनपैकी एक नियुक्ती कंत्राटी पद्धतीने करण्यात यावी. शाळेची पटसंख्या दहापेक्षा जास्त झाल्यास शासन निर्णय दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीसमधील मुद्दा क्रमांक सोळानुसार नियमित शिक्षक देण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात दोन शिक्षक कार्यरत असल्यास त्यापैकी एका शिक्षकाचे प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करून समायोजन झाल्यावर प्रत्यक्ष पद रिक्त झाल्यानंतरच अशा शाळेतील दुसरा शिक्षक कंत्राटी पद्धतीने नियुक्त करावा. उमेदवाराची निवड करताना उमेदवार संबंधित शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असावा. संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवारांचे एकापेक्षा अधिक अर्ज आल्यास डी एड इयत्ता पहिली ते पाचवीसाठी, बी एड इयत्ता सहावी ते आठवीसाठी या अर्हतेमध्ये अधिक गुण असणाऱ्या उमेदवारांचा विचार करण्यात यावा. सदर अर्हतेत समान गुण असल्यास अधिक शैक्षणिक व्यावसायिक अर्हताधारक उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे.
अधिकच्या अर्हता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. रिक्त पद असलेल्या शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवारांचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील अर्ज करणाऱ्या उमेदवाराचा विचार करण्यात यावा. तसेच संबंधित तालुक्यातील देखील उमेदवार उपलब्ध होत नसल्यास संबंधित जिल्ह्यातील अन्य उमेदवाराचा विचार करण्यात यावा. संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवारांचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील, जिल्ह्यातील एकापेक्षा अधिक अर्ज आल्यास अनुक्रमांक चार ते सहावर नमूद केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करावा. शासन निर्णय दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीसमधील अनुक्रमांक सातवर नमूद केल्याप्रमाणे जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षण अधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. त्याचप्रमाणे महानगरपालिका व्यवस्थापनाच्या बाबतीत संबंधित मनपाच्या शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांच्याशी तर नगरपालिका व्यवस्थापनाच्या बाबतीत संबंधित मुख्याधिकारी यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय दिनांक पाच दहा दोन हजार चोवीसमध्ये नमूद केल्यानुसार पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये तात्पुरत्या स्वरूपात माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून स्थानिक अनुसूचित जमाती प्रवर्गाकरिता निवड प्रक्रिया झालेल्या उमेदवारांना मानधन तत्वावर नियुक्ती देण्याबाबत निर्देश आहेत. निवड केलेल्या या उमेदवारांना शक्यतो दहापेक्षा अधिक पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये पदस्थापना देण्यात यावी. निवड केलेल्या उमेदवारांना पदस्थापना देण्यास दहा पटसंख्येपेक्षा अधिक शाळांमध्ये पदे रिक्त नसल्यास दहा व त्यापेक्षा पटसंख्येच्या शाळांमध्ये पदस्थापना देता येईल. वर नमूद केलेल्या अतिरिक्त सूचना संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस व विविध शासन निर्णयातील प्रचलित तरतुदी विचारात घेऊन दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळातील दोन शिक्षकांपैकी एका शिक्षक पदावर डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागून तात्पुरती नियुक्ती करण्याबाबत कार्यवाही करावी. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार स्थानिक स्वराज्य संस्थाच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये कंत्राटी तत्वावर करार पद्धतीने डी एड बी एड अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्यासाठी तेवीस सर्वसाधारण तरतुदी देण्यात आलेल्या आहेत. आपण काही ठळक तरतुदी पाहणार आहोत. स्क्रीनवर सर्व तेवीस तरतुदी आपला आपणास दिसत आहे. यामध्ये ठळक तरतुदी आहे. सदर नियुक्तीसाठी किमान व कमाल वयोमर्यादा शासन नियमानुसार लागू राहणार आहेत. प्रतिमाह मानधन पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. या व्यतिरिक्त इतर कोणताही लाभ मिळणार नाही. एका वर्षासाठी एकूण देय रजा बारा दिवस राहणार आहेत. कोणतेही प्रशासकीय अधिकार नसणार आहेत. शाळेची पटसंख्या दहापेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले डी एड व बी एड अर्हताधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहणार. नियमित शिक्षकांची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा आपोआप संपुष्टात येईल.
सदर शासन निर्णयातील तरतुदी केवळ स्थानिक स्वराज्य संस्थाच्या शाळांना लागू राहणार आहे. पुढील व्हिडिओमध्ये Educational News चॅनलद्वारे महत्त्वपूर्ण शैक्षणिक माहितीसह लवकरच भेटूया. धन्यवाद.